तर आम्ही गोशालेमध्ये आहोत आणि बघा पाऊस पडतोय. खूप वेळ थांबलो आणि आता अजून आम्हाला थोडं पुढे जायचं आहे बघण्यासाठी, तर तिकडे Kidzone आहे आणि पाऊस चालूच आहे, बघू शकता. आणि आता तरी आम्ही चालत भिजत, फक्त एक छत्री आहे आणि इतके जण आहोत आम्ही. तर इकडे प्रेम सरोवर आहे. तर हे आहे ते प्रेम सरोवर. खूप सुंदर असं वाटते ना.
ते थांबा ना.
राजहंस. मम्मी
हे चावायला येतील.
आणि इथे बदक आहेत.
ए हळू.
आई एवढं लांब गेलो ते.
हे ते वाकडं लास्ट पण जाते आई.
किती मस्त.
ए, मी पण, ए, मी पण.
ओय, मी जेमतेम गेली.
पडली असती.
धरलेलं म्हणजे नाही, मी अशी धरून राहिली म्हणून.
तेव्हा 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 तो बघ कसा आला. त्याच्या तांगड्या.
तर आम्ही आता Kidzone मध्ये आलोत आणि इकडे जे स्लाइड आहे, सगळे एन्जॉय करायला लागलेत.
नाही.
एका ठिकाणी नको, एका ठिकाणी नको.
ए, मला कोणाचा तरी फोन द्या ना.
इथे पोपट आहेत, सगळे असे एका साईडला बसलेत. मस्त आवाज येतो ना.
हा, त्या काळ्या ह्याच्याने वाजव.
इकडे किड झोन आहे, पण इकडे मोठी माणसंच लागलेत खेळायला.
नाही, बारीक होण्याचा प्रयत्न करते.
हा.
हे भारी आहे ना, मस्त वाटते ना. अरे मंदबुद्धी, एक्सरसाइज एक्सरसाइज करायला लागले मी. मस्त पोटाचा व्यायाम होतो.
करू पण.
बस तू पण.
करू पण.
हा. गरगराट गो.
दुखते दुखते. हा, माझे पाय असं हळूच वळते तसं. मग इकडे खालती येईल ना ते आपण तर असं करायचं. नको. असं करत फिरतो.
इथे घोडे सुद्धा आहेत, हे बघा.
ते गाढव आहे. बैलाला गाढव बोलायची ना मी.
हा किती उंच घोडा आहे ना. इथे राहण्याची सुद्धा सोय आहे, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, पाऊस चालूच आहे आणि आम्ही पूर्ण आता भिजलेलो आहोत. अजून तर आम्हाला खूप फिरायचं आहे, पण हा पाऊस काय थांबत नाही. बघा सगळे भिजल्यात, त्या दोघी पण तिकडे भिजत यायला लागल्यात, पावसाचा आनंद घ्यायला लागल्यात.
पावसाळ्यात भिजतोय. भिजली पूर्ण बघा.
मम्मी पण पूर्ण भिजलंय. मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आणि तुम्ही जर माझा पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हसत राहा. बाय.